गेल्या दोन वर्षात जे झालं नाही ते आज झाले. तर अमेरिकेत आज पहिल्यांदा आम्ही आल्यापासून असं झालं की लाईट गेली आणि ती पण इतका वेळ गेले. आणि भारतात एवढा फरक पडत नाही लाईट गेली तर दिवसभर.
अमेरिकेसारख्या मोठ्या देशात पण असला लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतोय, त्यामुळं आपल्या देशाला नाव ठेवण्यात काही अर्थ नाही.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. तर इथं माझी गडबड चालू आहे यांच्या डब्याची. मी आमच्या दोघांसाठी पनीरचे पराठे करते, गौरीसाठी पण तेच दिले होते स्कूलला. तर त्यांनी आता ऑफिसला जाणार आहेत, तर त्यांना लवकरात लवकर जायचं असतं सकाळी ऑफिसला, कारण दुपारी परत यायचं असतं गौरीला सोडायला. म्हणून मी आता गडबडीन गडबडीन त्यांना द्यायला पराठे आणि माझ्यासाठी पण पराठे करून घेते. आणि तोपर्यंत गौरीचे बाबा म्हणजे माधव झोपणार आहे, तर त्याला झोपवत आहेत. मी त्यांना पराठ्याबरोबर शेंगदाण्याची तिळकुट आहे म्हणजे चटणी आहे ते, आणि मी खरडा केला छोटा थोडासा, तर तो देणार आहे त्यांना खायला. आणि त्यात तो दही पण घालून मिक्स करून देणार आहे, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये खायला इझी जाईल.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा व्लॉग <laughs> किंवा आजचा व्हिडिओ किंवा आमच्यासाठी आजचा दिवस एकदम स्पेशल आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या दोन वर्षात जे झालं नाही ते आज झाले. तर अमेरिकेत आज पहिल्यांदा आम्ही आल्यापासून असं झालं की लाईट गेली आणि ती पण इतका वेळ गेले. मागच्या वेळी एकदा गेली होती पण इतका वेळ नव्हती गेली, लगेच आली होती. इथं बहुतेक सकाळी साडेपाचच्या किंवा पाचच्या दरम्यान लाईट गेली आणि अजून आली नाही. आणि मेसेज आला आहे त्यांचा की लाईट आधी आला होता की दीड एक वाजता येईल, नंतर आता त्यांना मेसेज आला आहे की लाईट रात्री आठ वाजेपर्यंत येऊ शकते. तर हा प्रॉब्लेम कशामुळे झाला, तर कालपासून पाऊस दाखवत होता, काल रविवार तर पाऊस दाखवत होता, काल दुपारपासून पाऊस सुरू झाला आहे आणि रात्री मग मोठा पाऊस, एकदम मोठा पाऊस, वारं वगैरे. मग मी बाळासाठी उठले होते दोन तीन वेळा, तर बाहेर वाऱ्याचा आवाज येत होता भरपूर आणि पाऊस पण. तर पाऊस भरपूर मोठा पडला आहे. तर तुम्हाला मी बाहेरचं दाखवते. आमच्या पाठीमागं तुम्हाला दाखवलं किचनमधून ते पाठीमागं छोटासा वडा आहे, तो भरला आहे पूर्णपणे आणि दाखवते कसं आहे. आमच्या मी आता बेडरूममध्ये आहे, तर हे बेडरूमच्या खिडकीतून हे असं दिसतंय. आधीच विंटरमुळे झाडाची सगळी पानं पडलेत, त्यात हे वातावरण,
विंटरमुळं वातावरण एकदम भकास असतं, झाडाची पानं गळून पडलेली असतातच, त्यात हा पाऊस पडलाय तर ढगाळ वातावरण आहे, कधी कधी ऊन असतं, ते तर आज नाहीच आहे. त्या त्यात दुष्काळात तेरावा महिना म्हणजे
लाईट नाही आहे असं पहिल्यांदा झाले. अनुभव वेगळा आहे. आणि भारतात एवढा फरक पडत नाही लाईट गेली तर, दिवसभर गेली तर एवढा काय फरक पडत नाही, पण अमेरिकेत अमेरिकेत विशेष करून आणि ते पण हिवाळ्यात भरपूर फरक पडतो आहे. तर पाणी इथलं एकदम गार असतं, हिवाळ्यामुळे एकदम गार पाणी. तर ते पाणी चावीला जे येतं, एक बाजूला गरम एका बाजूला थंड, असे त्यांनी ऑप्शन दिलेत, म्हणजे त्या चावीला तशी हे आहे. तर ते पाणी एकदम गार आहे. तर आंघोळ करायची पंचायत झाली आणि भांडी तर घासू शकत नाही आहे कारण एवढं गार पाणी आहे, त्यामुळे भांडी तशीच पडून आहेत आमची आज. आणि मी पाट्यामागे मुद्दाम जरा खिडक्या मी मोठ्या मोठ्या करून गेल्यात हॉलमध्ये, म्हटलं थोडा उजेड तरी येईल, पण बाहेर वातावरण एकदम घाण आहे. तर भांडी मी घासू शकत नाही, इतकं गार पाणी आहे. तर ते भांडी तशीच पडून आहेत. मेन म्हणजे आम्हाला गरम पाणी लागतं बाळाला दूध करायला. तर मी इलेक्ट्रिक केटल घेतली, ते पटकन पाणी गरम व्हायचं, दूध करायला वगैरे ते बरं पडतं. किंवा मग चावीला गरम पाणी येतं, बाटल धुवायची असते गरम पाण्यानं, त्यामुळं मला भांड्यात तापत बसायची गरज नसते, लागत नाही. तर ते आज मला प्रत्येक वेळी बहुतेक गॅस पेटवून, आणि हे पण शेगडी पण इलेक्ट्रिक टाईप आहे, म्हणजे ते फक्त आम्हाला इथं लायटर किंवा माचीसची गरज लागत नाही कधी. फक्त असं गॅसचा नॉब फक्त फिरवला की गॅस चालू होतं. आणि आता पण लाईट नाही आहे, त्यामुळं काय होतं आहे, माचीस आहे म्हणून बरं आहे. पण आम्ही नशिबाने येताना म्हणजे आठवणीनं लायटर घेऊन आलो होतो, तर लायटरचा उपयोग करून आज कसं बसं जेवण केलं मी. कसं बसं म्हणजे सवय राहत नाही तशी आपले, पटपट इझिली होत जातं, तसं इझिली होत नाही आहे. प्रॉब्लेम म्हणजे तसे बघायला गेलं तर भरपूरच आहे, कारण लाईट नाही तर फोनला चार्जिंग नाही, टी व्ही नाही दिवसभर. हे दोघं आता ऑफ हे ऑफिसला गेले, गौरी स्कूलला गेली, तर मला थोडा वेळ जात नाही, तर टी व्ही नाही. काय थंडी पण चालू आहे, पावसाळा पण चालू आहे, तर गार आहे. तर थंडीत आम्हाला घरात एवढी म्हणजे थंडी एवढी भयानक असते की विदाऊट जॅकेट आम्ही बाहेर फिरू शकत नाही. पण घरात आपण सा साध्या T shirt, long T shirt म्हणजे साध्या टी शर्टवर वगैरे कपड्यावर वगैरे राहू शकतो, कारण घरात हीटर आहेत, घर गरम ठेवतं. पण अशी लाईट गेल्यावर प्रॉब्लेम आहे की लाईट गेलीच तर त्यावेळी काय करायचं, तर तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. हीटरशिवाय घरात राहू शकत नाही, अजून थंडी वाजू शकते. आणि मला अजून काळजी वाटते कारण आपलं बाळ छोटं आहे, तर त्याला थंडी अजून वाजणार, तर ते एक टेन्शन आहे. पण पावसामुळं तसं आज थंडी कमी आहे थोडंसं, म्हणजे थंडी कमी आहे, दमट वातावरण आहे, त्यामुळं त्यामुळे तसं एवढं हॉलमध्ये आहे. आणि हे आमच्या घरासमोरचं आज एवढा पाऊस पडला आहे, झाडाच्या फांद्या वगैरे अशा मोडून पडल्यात, भरपूर वारं होतं आणि पाऊस अजून पण चालू आहे, बारीक आहे.
तर आपल्या भारतातच असं नाही, अमेरिकेत पण असे प्रॉब्लेम आहेत, पण कमी आहेत. म्हणजे लाईटचे प्रॉब्लेम म्हणायला गेलं तर मग कधी जाणवला नव्हता आम्हाला, पण अमेरिकेसारख्या मोठ्या देशात पण असला लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो आहे. त्यामुळं आपल्या देशाला नाव ठेवण्यात काही अर्थ नाही.
आणि एक गुड न्यूज, आता पावणे अकरा वाजले आणि चक्क लाईट आली. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं दुपारी वगैरे येईल संध्याकाळी, ते त्याच्या आधी झाली लाईट आले आणि थोडंसं बरं वाटतंय. कारण घरात एकटी बाळासोबत असताना थोडीशी भीती वाटते की काही लागलं तर, काही झालं तर, असं वाटत राहतं.
तर मी सांगायचं राहिले की <clears throat> मी म्हटलं होतं की चावीला गरम पाणी येत होतं, ते कसं होतं तर कसं येतं तर ते बॉयलर आहेत, त्याद्वारे इकडं आपल्याला आम्हाला गरम पाणी मिळतं. तर बहुतेक त्यांनी आज ते पण लाईट नसल्यामुळे ते पण बंद करून ठेवलं आहे, त्यामुळे मग थंड पाणी येते. म्हटलं तुम्हाला वाटायला नको की चावीला पाणी गरम होते तर त्याचा लाईटचा काय संबंध आहे. तर म्हटलं
लाईट आली, तुम्हाला दाखवायचं होतं की हे गॅस कसं चालू होतं. तर हे थोडा पसारा आहे, दुर्लक्ष करा. असं आहे. मग हे माझी लाईट नसताना माचीस किंवा मग लायटरनं मी हे भारतातून येताना पहिल्यांदा आलो त्यावेळी मला माहीत नव्हतं की इथं गॅस कसा असतो, तर मी लायटर घेऊन आले होते, तर त्याचा आज उपयोग झाला.
तर माधव झोपलाय माधव झोपलाय तसं मी त्याचं तोपर्यंत खाऊ करून ठेवणार आहे. तर ही मुगाची डाळ आहे, मी ही थोडा वेळ भिजवत ठेवून रात्रभर त्याला वाळवलं, सकाळी उठून ते भाजली होती आणि मग त्याची पावडर करून ठेवली. आणि तो काय अजून जास्त खात नाही, त्यामुळं एवढी चमच्यावरच करून गरम पाण्यात करून. आणि मी मीठ घालत नाही आहे, डॉक्टर सांगत नाहीत की तुम्ही जरा मीठ म्हणजे लहान बाळांना मीठ घाला म्हणून, एक वर्षापर्यंत घालायचं नसतं, तर मीठ घालत नाही आहे मी. तर काय करते, बाळाची दूध पावडर आहे, फॉर्म्युला पावडर, ते दूध तयार करून याच्यात घालते थोडंसं, म्हणजे त्याला ती चव ओळखीची वाटते, म्हणजे दुधाचं पावडर. त्यामुळे मग आता हे पटकन शिजवून ठेवीन आणि झाकून ठेवीन, आणि बाळ उठलं की मग त्यालाही घालायचं. डॉक्टरनी इथले सांगितले की त्याला तुम्ही आता तीन वेळा घालू शकताय खायला, सकाळ दुपार संध्याकाळ. तर तो फळं तरी आवडीनं खातोय, पण आता थंडी एवढी आहे की म्हणजे ते फळं सारखे सारखं द्यायला नको वाटतं त्याला, एक तर त्याला सर्दी लगेच होते. म्हणून ही एक वेळा आता हे घालणार आहे डाळीचं मूग डाळ. दुपारी मी परत रताळं हे करून ठेवलं, उकडून ठेवलं आहे. काल त्यांना खाल्लं नव्हतं, मी काल ट्राय केला होता, तर ते परत आज उकडून त्यात आज परत दूध घालून बघणार आहे मी. काल दूध विदाऊट दूध दिलं होतं, तर दूध घालून बघणार आहे त्याला थोडीशी पेस्ट करून. आणि मग संध्याकाळी त्याला मग भात देते. भाताची पावडर पण मी अशीच करून ठेवले, भिजवून घेऊन भाजून मिक्सर लावून अशीच छोटीशी डबा करून ठेवला आहे. आणि जसे जसे त्याला नंतरचं होईल मग तसं मग मी प्रमाण वाढवीन थोडं. तर दोन दिवस गौरीला गौरीच्या बाबांना सुट्टी होती, शनिवार रविवार सुट्टी असते त्यांना. त्याच्यानंतर जो सोमवार येतो तो थोडासा एकदम असा वाईट वाईट जातो, कारण घरात करमत नाही. घरात ते दोघं असल्यावर जरा दंगा दंगा असतो, आमच्या दोघांचं बोलणं वगैरे चालू असतं, गौरीचा दंगा चालू असतो बाळाबरोबर, तर तसं आज थोडंसं करमत नाही. पण गौरी तीन वाजता येते आणि गौरीचे बाबा तिला सोडून मग परत जातात ऑफिसला. मग एकदा गौरी घरात आली की मग काय वाटत नाही. तर हे एवढं पातळ आहे, अजून थोडंसं दाट करून मग तसंच ठेवणार आहे मी. विंटरमध्ये इथं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर घरात हीटर असणं. हीटर नाही तर तुम्ही जगू शकत नाही, एवढी भयानक थंडी असते. त्यामुळं लाईट गेल्यावर तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, सगळ्यात मोठी अडचण हीटरचीच होते. बाकीच्या गोष्टी कशा पण ॲडजस्ट होतील, पण घरात जर हीटर नाही तर शक्य आहे. आणि ते पण घरात बाळ असताना, कारण बाळाला थंडी वाजणं म्हणजे बाळाला जास्त थंडी वाजू नाही दिली पाहिजेत. अजून पण पाऊस चालू आहे, वातावरण बघा इतकं वातावरण घाण असतं इथलं. सगळ्यात सगळ्यात जर परिणाम आपल्या मनावर काय होतो, बाहेरचं वातावरण कसं आहे, आजूबाजूचं वातावरण कसं आहे. आणि असल्या वातावरण वातावरणामुळेच आम्ही मागच्या व्हिडिओत बोलायचं राहिले की डिप्रेशन, माणसांना मानसिक आजार इथं जास्त आहेत, डिप्रेशनचे केसेस इथं जास्त आहेत. एकटंच राहावं लागतं, एकटंच सगळं करावं लागतं, आजार पण एकटंच करावं लागतं, कारण फॅमिली जास्त सोबत नसते. त्यामुळं त्यामुळं म्हणजे आणि ह्या असल्या वातावरणामुळं तर अजूनच ते डिप्रेशन म्हणजे वाढतं, मनावर त्याचा भर भयानक परिणाम होतो वाईट. माझे असे बरेच दिवस गेलेत की आजारपणात मागच्या वर्षीच्या, की असल्या वातावरणामुळे अजून मग मनावर परिणाम होतो जास्त.
मग आता उठलाय झोपून, त्याला ही चटई घेतली त्याच्यासाठी, तो त्याच्यावर नसतोच आता, जसं जसं तो सरकायला लागलाय चटईच्या बाहेरच आहे. आणि माधव बघतोय हास्य जत्रा. माधव हो हो हो
माधव, मी माधवच्या वेळी म्हणजे माधवच्या पोटात होता त्यावेळी मी हास्यजत्राच बघायची जास्त करून. आणि तो आता इथं आल्यापासून पण आमची टी व्ही बऱ्यापैकी चालू असते, तर हास्यजत्रा चालू लागली असते बऱ्यापैकी, तर तो तेच बघत <laughs> त्याला ते म्युझिक वगैरे लक्षात ठेवले त्यांना, ते महाराष्ट्राची हास्यजत्रा लागलं की तो हसतो.
ये ग गाई गोट्यात, माधवला दूध दे वाटीत, माधवची वाटी मांजर चाटी, मांजर गेले रागाने, तिथंच मोडले वाघाने, वाघ मामा घुरघुरतो, अस्वल मामी पोळ्या करते, एक पोळी करपली, दुधात जाऊन हरपली, हम्म दूध झाले कडू, माधवला आले रडू, हम्म रडू नको बाळा, कडेवर घेतो, दुकानाला नेतो, बिस्किट देतो. <laughs> तर गौरी स्कूलमधून आले आणि तुमचं आणि हे काय सांग, अँटलर्स, याला अँटलर्स म्हणतात, म्हणजे हरणाचे हे शिंग घालून जायचे होते आज, कारण आता इथं क्रिसमस येणार आहे, तर त्याच्या क्रिसमस वीक आहे ते काय हॉलिडे वीक असे काहीतरी वीक सेलिब्रेट करणार आहेत.
अँटलर.
तर ह्या वीकमध्ये क्रिसमसशी संबंधित अशा काही काहीतरी गोष्टी घालून जायच्या आहेत त्यांच्या फेस्टिव्हच्या ह्याच्या. तर त्यामध्ये पहिले ही अँटलर्स म्हणतात. तो पसारा होता तो पटकन कसा आवरला बघा. मग म्हणजे निम्मं काम मशीनच करते. हे एवढी सगळी मशीन वॉशेबल, वॉशिंग मशीन म्हणजे डिशवॉशर वॉशेबल सगळी भांडी आहेत ह्याच्यात, म्हणजे आता स्टीलची आणि सिरॅमिक आणि हे प्लॅस्टिकचे आहे, प्लास्टिकचे डबे वगैरे गौरीचे, ते हे सगळं चालतं, चमचे. तर हे एवढं मशीनमध्ये एवढी भांडी गेली आणि आता मला हाताने घासायला फक्त एवढीच लागणार आहेत. त्यामुळे माझं निम्म्याच्या वर काम मशीनच करते. हे एक इथं बरं आहे की मला त्यामुळे जास्त लोड पडत नाही. म्हणजे इथं मेणबत्ती वगैरे लावू शकत नाही कारण लाकडाची घर आहेत. तर आमच्याकडे हे दोन लॅम्प आहेत ह्याचे, आम्ही ज्यावेळी कॅम्पिंगला गेलो होतो त्यावेळी घेतले होते. त्यांचा आज उपयोग झाला सकाळी सकाळी, कारण सकाळी पावसामुळे अंधार होता. तर हा एक छोटा आणि हा मोठा, तर यांचा आज उपयोग झाला. पाऊस थांबला आहे, सकाळपासून होता तो. आणि गौरीनं कागदापासून स्नोफ्लेक्स बनवलेत.
हम्म. आणि आत्ता गौरीचा अभ्यास, माधवला थोडा वेळ माधवला घ्यायला पाहिजे, गौरीचा अभ्यास घ्यायचा आहे. तर आम्ही हा आता व्लॉग इथंच थांबवतो. तर आम्ही आत्ता व्लॉग इथंच थांबवतो. पुन्हा भेटू. ऊ घेणार आहे तुला. आणि तोपर्यंत बाय.
Bye bye.